तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज फायनली आमचे छोटे फौजी घरी येत आहेत, सुट्टी मिळाली आणि आता एक 10 वाजेपर्यंत ते येत आहेत.
हो,
तर आमची चाललेली स्वयंपाकाची तयारी. स्वातीच्या चेहऱ्याच्या आनंदावर समजलंच असेल.
<laughs> असं काही नाहीये. आणि हे पहा, आमचा भाऊ पण इकडे आलेला आहे. तर आज तो बनवणार आहे स्पेशल चिकन 65, कारण की त्याला खूप छान आहे ती रेसिपी बनवता.
आणि त्याचं हॉटेल आहे, हॉटेल म्हणजे चायनीजचं वगैरे हॉटेल आहे.
आणि
भाऊ म्हणजे ह्यांच्या मामाचा मुलगा, छोट्या मामाचा, तर त्याचं काष्टीमध्ये हॉटेल आहे सोनाली चायनीज म्हणून. तर तिथे तो बनवत असतो. तर आज म्हटलं चल तुझ्या हाताने काहीतरी स्पेशल होऊ दे. तर बाहेर आमचा पार्टीचा बेत आहे आज, सगळा सेटअप रेडी आहे इथं आणि ते यायच्या आज सगळे मेनू रेडी करून ठेवणार आहोत. मग सगळं आता किती वाजतात काय माहिती यायला, 9 9:30 तर म्हटलेत, पण थोडंसं लेटच होईल. तोपर्यंत आम्ही इकडे स्वयंपाक बनवतोय आता, आहे की नाही.
तर हे बा, इकडं स्वयंपाकामध्ये आपल्या दरवेळेस सारखं हवा भरपूर सुटली आहे. तर आम्ही चूलच पेटवणार होतो, आहे ना रे शिवा?
हो.
चूल पेटवणार होतं, पण काय झालं की हवा चांगली सुटली, म्हणजे आता मधनं स्टॉप होतीये, परत परत हवा यायला लागतीये. मग म्हटलं आपली ही शेगडी आहे दरवेळेसची, याच्यावरच करू म्हणलं. तर
बघूयात आज शिवा शेट कसं बनवते चिकन 65 ना. काय बनवताय
हा, चिकन 65.
अजून?
घरगुती रेसिपीमध्ये चिकन 65 बनवू आपण घरगुती मटेरियलमध्ये.
हा, म्हणजे घरच्या साहित्यामध्ये चिकन 65 तो आपल्याला शिकवणार आहे.
अरे घरातच साहित्य असतं सगळं.
<laughs> नाही नाही, काही वेळेला काय होतं की बाहेरून पण काही गोष्टी आणावं लागतात स्पेशल, पण तो म्हणतोय घरातल्या साहित्यापासून बनवू. तर नाही नाही, बनवतानाच सांगू.
बरं रेसिपी सांगतो का थोडक्यात का दाखवतो?
डायरेक्ट दाखव.
चांगलं नाही झालं तर बघ बरं का मग. <laughs> पहिले दम द्यावा लागते.
तर हे पहा, इकडे सिलेंडर वगैरे त्यांनी मदत केली, सिलेंडर वगैरे आणून दिलं, चटाई वगैरे आथरवल्यात. आता घरातनं बाहेर सामान आणायचंय जे आता स्वयंपाकासाठी लागणार आहे ते. इकडं आमचे ध्रुव आणि रुद्र पहा, मस्त वातावरण तिकडे बघा, ऑरेंज कलर सगळा असा झाला, किती छान वाटतंय क्लायमेट. आणि इकडं यांचं चाललंय बॅट बॉल खेळायचं काम दोघांचं. तर खेळा खेळा. हा हॅलो हॅलो, सगळ्यांना हॅलो म्हणतोय, तुम्हाला लांबनच म्हणतोय हॅलो फ्रेंड्स. तर चला मग आता करतो तयारी आम्ही पटपट.
ऐक ना,
तर चालली तयारी आता. तर मी करणार आहे भाकरी आणि ताई भाजी वगैरे बनवणार आहे, तो चिकन 65 बनवणार आहे खाली. तर सगळ्यांची एक एक मेनू आहे. माझ्याकडे भाकरी आहे आणि भात आहे, ताईकडे भाजी आहे, त्याच्याकडे चिकन 65 आहे. तर आता वाजलेली आहे 7, तर सुरुवात केली आहे मी. सगळ्यात पहिले आता मी भाकरी करून घेते, मग सगळं बाकीचं तुम्ही करत बसा दोघं जण. बस इथं चल.
चालेल.
<laughs> लय एक्सायटेड आहे साहेब.
<laughs>
नाही
हा, बनवायला खूप एक्सायटेड आहे. तो म्हणला की माझ्या हाताने बनवतो, तुम्हाला खाऊ घालतो. तर पाहू आता कसं बनवतोय तो.
बनवाय.
एक्सायटेड आहे तू मग
हा, खायला पण एक साईड आहे.
खायला कोण आहे का?
<laughs>
का बरं?
कारण आज 40 दिवसाची तपश्चर्या पूर्ण झाली.
हा ना.
40 दिवस त्यांनी खाल्लं नाही. त्यांनी काय नारायण नागबली म्हणून काय ती पूजा असते ती नाशिकला जाऊन त्यांनी केली होती. त्याच्यानंतर त्याला खायला नव्हतं सांगितलं. मग आजचा दिवस ते उगवलेला आहे.
आजचा दिवस खूप मोठा आहे आजचा दिवस.
<laughs> तर मग आता एक बनवायला पण एक्सायटेड आहे आणि खायला पण एक्सायटेड आहे. तर आता पहिले करते मी भाकरी ना, तुम्ही मला पाणी आणून द्या. चला
मी नाही रे भाऊ, रुद्र सांग. ए पाणी आणून दे एक तांब्या तिला. चल
ए चला सगळे कामाला लावा, सगळ्यांना कामाला लावा लागणार आहे, तेव्हाच आपलं बनणार आहे. जेवायला नाही, आमचा ध्रुव म्हणतो चला जेवायला.
जेवायला नाही भाऊ, मी नाही म्हणलं तुला हाका मारायची गरज नाही.
तर
बघितलं ना? आहे का?
<laughs>
बघितलं का? जेवण नाही, जेवण अजून बनायचंय बाळा. पप्पा येऊ राहिलेत ना. छोटा कर, लई मोठा होतो तो गॅस. मी करू भाकरी? नाही तर करते मी, बस तू चल.
नाही करते, नको नको करते. पाणी आणून दे त्याला.
नवरा येणे के खुशी मी भाकरी
<laughs> नाही काय रोज करत नाही काय, नको करते, बस तू मग भाजी बनव नंतर.
मग करते ना मी. भाजी भाजी काय 5 मिनिटात बनवली. मसाला काढला.
तर खरं सांगायचं म्हणल्यावर त्या दिवशी जसं म्हणलं होतं की भाऊजींची सुट्टी झाली कॅन्सल, तर त्याच्यावर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई नको काळजी करू, येतील फौजी सुट्टी आणि तुला सरप्राईजच देणार आहे. आणि तुमच्या मनासारखंच झालं, खरं तर सरप्राईजच दिलं.
नळाचं पाणी घेऊन ये, नळाचं.
तर काहीच आम्हाला काहीच माहिती नव्हतं कुणाला. तर सकाळी अचानक फोन करून म्हणले की मी मुंबईमध्ये आलेलो आहे. तर म्हणलं का काही पण सांगतात खोटं नाही का, मुंबईमध्ये यायचं म्हणलं तर सरप्राईज द्यायचं तर मग डायरेक्ट घरीच यायचं ना, मुंबईमध्ये कशाला सांगताय नाही का, मी त्यांना म्हणलं. तर म्हणले खरंच आलेलो आहे. तर म्हणलं मग शॉपिंग करा काहीतरी आम्हाला दोघींसाठी, जसं दाजींनी केली तशी. तर म्हणले बघतो टाइम भेटला तर करीन, नाही तर नाही करणार. तर मग तिथनं पुढं आम्हाला समजलं की येणार आहेत साहेब म्हणून. मग तिथून पुढं मी तयारी सुरुवात केली. तर तयारी काय काय केली तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जेवढं घरामध्ये जेवढं कपाट आहे ते नसलं की सगळं ध्रुवाचा आणि माझाच कब्जा असतो सगळा. मग आता यायचं ते यायचे म्हणल्यानंतर मग
है ना ध्रुव? ध्रुवला विचारा कोणाचा कब्जा असतो तिकडं सांग बघून.
तिकडं सांग.
तिकडं इकडं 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 मोबाईल कडे बघून सांग कोणाचा कब्जा असतो कपाटावर.
<laughs>
ध्रुव बाळाचा. कोणाचा?
धुवावाला.
हा
तर मग सगळ्यात अगोदर मेन म्हणजे ते कपाट मोकळं केलं, त्यांना जागा करून ठेवली. म्हणलं नाही तर मग एवढा कब्जा बघितलेला बघ म्हणणार माझे कपडे मी डोक्यावर ठेवू का, त्यांचा एक डायलॉग आहे, डोक्यावर ठेवू का मी माझे कपडे. तर मग मोकळं वगैरे करून ठेवलंय. चला आता करते भाकरी बाई.
कर बाई कर, कर ग, कर भाकरी कर.
<laughs>
हसू का हसू? हा
आमचा ध्रुव बाळ पण खूप खुश आहे आज, कारण
कोण येणार रे बाळा?
पप्पा.
पप्पा. पप्पाने तुला काय खावं? पप्पाला तू काय सरप्राईज द्यायला काय केलंय पप्पाला?
किंडर जॉय.
तू काय सरप्राईज देणार आहे पप्पाला?
खाऊ.
काय खाऊ जाणार आहे पप्पाला?
लिंबू.
रुद्रा पाटान रे,
पप्पाला ए तसं नाही करायचं, दे इकडं.
लिंबू खाते पप्पा.
कारण आमच्या ध्रुवाच्या डोक्यात असं बसलं होतं की ज्या ज्या वेळेस पाऊस येईल ना त्या त्या वेळेस ते म्हणायचं आता आमचे पप्पा येणार आहे. पता नाही त्याच्या डोक्यात काय बसलं काय माहिती. ते पाऊस आला रे आला का ते म्हणायचं आता आमचे पप्पा येणार आहे.
नाही तर मग एरोप्लेन वरती पाहिलं का असं असं करायचं, ये ना पप्पा ये ना पप्पा ये ना असं करायचं. एवढ्यात बंद झाला है ना, एवढा 8 दिवसात.
हा आता आज हा नाही परवा म्हणत होता.
हा का?
हा प्रत्येक आता तर सध्या आभाळ येतोय ना, तर बाहेर आजकाल एरोप्लेन सगळे खालनच जातात ना ग आभाळामुळं. तर थोडा आवाज आला का लगेच म्हणायचा पप्पा आले माझे, पप्पा आले माझे. ते बघा आता पण कसं टाळ्या वाजवतोय.
हा येऊ राहिले. ते नाही ते नाही ते अरे ते रेनबो आहे, स्वच्छ रेनबो दाखवतोय बघ, टाळ्या वाजवून आपले, आपणच नाही पाहिला.
अरे वाव, दाखव रेनबो दाखव, किती सुंदर आलाय बा रेनबो सुद्धा.
बघ आमच्या ध्रुवानी पाहिला आहे का असं असं करून टाळ्या वाजवते. मी म्हणलं कशाला टाळ्या वाजवते, रेनबो दाखवते तुम्हाला, चला किती छान आलाय.
पुढे
यो ध्रुवी बाळांनी रेनबो पाहिला.
तर सध्या आभाळ येतोय ना, तर बाहेर आजकाल एरोप्लेन सगळे खालनच जातात ना ग आभाळामुळं. तर थोडा आवाज आला का लगेच म्हणायचा पप्पा आले माझे, पप्पा आले माझे. ते बघा आता पण कसं टाळ्या वाजवतोय.
हा येऊ राहिले. ते नाही ते नाही ते अरे ते रेनबो आहे, स्वच्छ रेनबो दाखवतोय बघ, टाळ्या वाजवून आपले, आपणच नाही पाहिला.
अरे वाव, दाखव रेनबो दाखव, किती सुंदर आलाय बा रेनबो सुद्धा.
बघ आमच्या ध्रुवानी पाहिला आहे का असं असं करून टाळ्या वाजवते. मी म्हणलं कशाला टाळ्या वाजवते, रेनबो दाखवते तुम्हाला, चला किती छान आलाय.
पुढे
यो ध्रुवी बाळांनी रेनबो पाहिला. वाव, हे बघा रेनबो किती छान दिसतो रेनबो.
सुरुवात केली ना मग लोक बघतो.
आणि हा रेनबो आमच्या ध्रुव बाळांनी पाहिला ना, आम्हाला दाखवला सगळ्यांनी. आम्ही तर इकडे तुमच्याशी गप्पा मारण्यात बिझी होतो. किती मस्त दिसतोय ध्रुव, बघा कसा नाचतोय ते रेनबो पाहून. ध्रुवा
आणि तिकडे पण बघ ना पाठीमाग पण किती छान झाले.
जा आर्यन भैयाला आणि ऋतू दादाला बोलू ना रेनबो पाहिला, जा बाळा पटकन.
पुढे पुढे पाठीमागं.
डॅडीला पण बोलू ना.
हे बघा काय वातावरण झालंय, बाप रे.
आणि त्याच्यामध्ये आपली पार्टी.
हा यालाच म्हणतात स्वर्ग. तर छान अशी वांग्याची भाजी पण बनवायची मस्त बर का ग.
हा
एक मस्त खाऱ्या वांग्याची भाजी पण बनवूयात, वांग खाऊ वाटलं छान. रेनबोच पाहावं वाटतंय, जर डॅडाला बोलू ना रेनबो पाहायला. सगळीकडेच भारी वातावरण झालंय छान एकदम. कसलं दिसतंय बघा, स्वर्गापेक्षा कमी नाही. नाही शिवा, भारी दिसतंय ना?
नाही, मस्त आहे.
बघा जंगल विला कसा दिसतोय इव्हिनिंगच्या टायमाला. भाकरी चालू झाल्या इकडे हिच्या. अण्णा पटकन बोलून दादाला म्हणा रेनबो बघायला चल.
हो आणि तर भाकरीवरून आठवलं की एका ताईंची कमेंट चालती, म्हणजे किती फॅमिली म्हटल्यानंतर तुम्ही पण आमची फॅमिलीच आहे आणि किती बारकाव्याने म्हणजे तुम्ही सगळं म्हणजे लक्ष असतं तुमचं. तर एका ताईंची कमेंट चालती की ताई स्वाती डावखरी आहे का?
हा
तर ताई तुम्ही बरोबर ओळखलं, मी खरंच डावखरी आहे. तर माझ्या मम्मीने आणि पप्पानी मी लहान होते ना त्यावेळेस मला हातावर फटके मारून मारून माझं खाणं आणि लिहिणं फक्त माझं उजव्या हाताने आहे, बाकी मी सगळी कामं डाव्या हाताने करते.
मामा, हॅलो फ्रेंड, फ्रेंड, हम एरोप्लेन लय छान दिसत,
हा पुढं हा हॅलो फ्रेंड्स, रेनबो एरोप्लेन मध्ये लय छान दिसन असं ध्रुवाचं म्हणणं आहे.
पण लय छान आले.
हा अजून काय ध्रुवा, अजून बोल फ्रेंड्स बरोबर.
कुठे रे अजून एक?
दाखव ना रेनबो, दाखव ना.
कुठे रे?
कुठे आहे बाळा रेनबो दाखव.
अजून नाही, एकच आहे.
एकच आहे.
हा.
पोरांचा आवाज येतोय ना.
मोरांचा आवाज येतोय का बघा बरं हलका हलका. आता नेमकं ध्रुव लय ओरडतोय.
नाही नाही, मोरांचंच आहे.
चला बाबा माझ्या मागे या.
ए ओरडू नको, 2 मिनिटं थांब.
गेले का
आता सायलेंट झाले, आता ओरडत होते मोर.
ते राजू यांचे मिस्टर राजू मेजर आणि आम्ही लहानपणापासून एकत्र होतो. तर आमच्या काही गमती जमती किस्से सांगतो आम्ही.
हा सांगा ना, सांगा.
तर आम्ही लहानपणापासून एकत्रच.
हा यांना कोंबड्याच्या झापाखाली पण डाललेलं आहे माझ्या मिस्टरांनी.
आम्हाला आम
<laughs> कुठं पण जायचं म्हणलं काय हे दोघं मागं लागायचे, म्हणजे सगळ्या एकत्र परिवार होता यांचा एकत्र.
आमच्या गाडी पुढं पुढं जर जायचं म्हणलं तर गाडी पुढं बसणं भांडणं, परत त्याला काय दिलं तरी माझी त्यांची भांडणं.
हॅलो
तर आमचं कधीच आत्तापर्यंत बनलं नाही, जास्त भांडणं होत होतं.
भांडणं होते ना.
पण आता ते दूर गेल्यापासून आमचं एकमेकाचं म्हणजे रोज फोन चालू आहे, एकमेकाला करमत नाही. पण लहानपणापासूनचा किस्सा असा आहे.
हा, आणि हा मला दरवेळेस आलं का चिडवतो, म्हणतो का माझी सवत आहे आणि तू माझी सवत आहे म्हणतो, मी त्याची बायको आहे असं म्हणतोय मला.
हा. झालं का जेवण? तर आमचं लहानपण म्हणजे उकुंडे घोळण्यातच गेलो.
उकांडे ना
हा, तर लोक म्हणायचे उकुंडे घोळून काय केलं तुम्ही, काय करता नेमकं उकुंडे घोळून? तर त्यांना दाखवायचं ही 7-8 आंबे उकुंडे घोळूनच झाले.
हा बरोबर आहे.
<laughs>
जे आंब्याचे खाल्ले ते उकांडे घोळूनच खाल्लेले आहेत.
हा. हा.
तो मला म्हणत असतो, ताई तू लग्न करून नसते आली ना, मला ताई म्हणतो, ताईला पण ताईच म्हणतो, आणि तू लग्न करून नसते आली म्हणतो, मीच त्याच्या संग लग्न केलं असतं, मग आमचा चांगला संसार असा भांडून झाला असता का तुमचा संसार, मी पोरगी पाहिजे होतं म्हणतो तो.
तुम्हाला झापाखाली का डाललं होतं?
झापाखाली आम्ही भांडणं करायचो, पुढे जाण्यासाठी मागं लागायचो.
मोठ्याने मन मोठ्याने.
माझ्या आमच्या सुपारीच्या टायमाला मागं लागले होते तुम्ही, तेव्हा झापाखाली डाललं होतं तुम्हाला दोघांना मोठा.
नाही, लहानपणी तेव्हा नाही.
राजन
केव्हा डाललं होतं बाबा यांना झापाखाली?
त्या म्हातारीच्या हाता घेऊन पाय पाय चालवलं शंकरनी खाली उतर दोघं बी गाडी होते.
हा. हा, आमचं पुढे बसण्यावर भांडणं होतं.
गाडीवर पुढे बसण्यावर भांडणं झाले, मग मोठा झाप नसतो कोंबड्यांचा, त्याच्या खाली यांना राजूला डाललं, यांनी वरून दगड ठेवला.
बापरे, त्याच्या खाली
मग बाहेर कधी निघले?
लय मजा आहे. बाहेर बाहेर पाहिलं ते
बाहेर 1-2 घंटे ठेवलं होतं आम्हाला.
पण मग तुम्हाला निघता नाही आलं का बाहेर?
नाही नाही, झापण ते तिथंच थांबला होता ना मग.
तिथंच काम चालू.
हा का?
हा, दाजी तिथंच होते म्हणून, नाही तर मग हे तर असं झाप करून का पळून गेले असते.
त्यांना पाय पाय चालायला लावलं, मला इतकं हसायचं का
मग ते तिथंच थांबला होता. कोंबड्यानं आणि कोक कोक म्हणायचा, कोक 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 आम्ही करायचो. <chuckles>
कोंबड्या आणि कोका बी म्हणायची वरून.
असं.
हा, आम्ही कोकायचो, मजा वाटायची आम्हाला.
ते काय झाले, मोर बसाय
अंडे बी दिले असते मग.
अयो माझी भाकर तुटली. ऐका
मोर ड्रायव्हर संग मोर बसाय.
ऐक ना ताई, माझ्या भाकरीला पापुडा आलाय बघ पहिल्यांदा.
आता असंच होईल. पहिल्यांदा आला नवऱ्याच्या खुशीमध्ये पापुडे बी यायला लागले भाकरीला. काय सॉंग आहे आता.
<laughs> नाही ग, नाही खरंच नाही आला ना याच्या अगोदर कधी.
हा
पण गॅसवर नाही येत, पण इथं आलं बाई.
येतो गॅसवर पण तुझ्या याला नव्हता येत.
नाही, इथं प्रेशर जास्त आहे ना,
आता थोडं खुशीमध्ये खुशीमध्ये इथं
बघ बरं,
थोडा आनंदात जरा,
भाकरीला पापोडा आलेला आहे, नाही तर कधी भाकरीला पापोडा येत नाही.
आनंदात भाकरी नका जाळू म्हणजे झालं.
<laughs> हे बघा खुशीमध्ये भाकरीला पापोडा आलाय स्वातीच्या, है ना.
हा
तुम्ही एवढे सगळे जज बसलेले आहेत ना, कस काय भाकरी जळून द्या का तुम्ही?
काय नाही बाई, जायला तरी खाऊ आम्ही, दे पटकन, आम्हाला भूक लागली. <laughs>
पहिले ते चिकन बनवायचं आहे आम्हाला.
बनवायचं पुण्याला आला.
मी वांग बनवते भारी, वांगाची भाजी.
कधी आता तूच खाते आज,
वैशिवा ऐक ना,
हा आम्ही खाते वांग.
आज तूच खा वांगे बिंगे.
मी काय म्हणते म्हणलं,
दुपारी 2 वांगे, काल 2 वांगे, मूळव्याध खंड इडी.
<laughs>
ती बायको म्हणजे लय चांगली बायको.
तू 90 आणली का रे भाऊ?
हा
90 आणली तू?
चांगलं बायकोला म्हणतोय म्हणून.
काय शकतो का?
अरे
अरे हा ब्लॉग तुमचा सगळीकडे दिसणार, बायको पाहणार, काय म्हणणार मला.
हा बरोबर आहे, किती चॅप्टर माणूस आहे, म्हणजे बायको ब्लॉग पाहणार म्हणून म्हणतो बायको लई चांगली आहे ना.
हा हा असंच असतं प्रत्येकाला बायको चांगलीच असते बायको प्रत्येकाची.
चांगली झाली. तू नेमकं स्वतःचीच तारीफ करतोय का काय करतोय नेमकं काही कळना.
आता सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांच्या बायको आपली चांगली असते.
बर ते जाऊन दे, बायको पुराण बंद कर.
हा
ते चांगलं झालं पाहिजे ना 65.
चांगलं छान छान होणार.
हा नाही तर 65 जर 65 आणि नाही झालं तर तुला तिथं लगेच 10,000 रुपये पॅनल्टी बसन भाऊ तुला लगेच.
काहीतरी बिघड करावं, काहीतरी बिघड करावं लागेल म्हणजे सगळं मला येईल.
10,000 रुपये पॅनल्टी बसन तुला. तुम्ही काय केलेलं तू खाशील का?
आता अरे 40 दिवस पाळले म्हणल्यावर काय विषय आहे तेव्हा.
6 महिना झाला ना, 6 महिना 40 दिवस.
कसं झालं तरी ते जाणारच आहे पोटात.
बरं आता हे मसाला करून ठेवायचा का मग आपण?
हा, करा मसाले तयारी करा चला.
हा मसाल्याला मोठं ताट आणा तुम्ही.
काय नको आणू, मी हाय सगळं आणलंय, मला सांग मी काल होती, तू फक्त गाईड कर चल.
म्हणजे आम्ही 2 किलो चिकन घेतलेलं आहे.
हा
तर 1 किलो चिकनला एक पॅकिंग लागतं हे, तर 2 किलोला 2 पॅकिंग आम्ही घेतलेले आहेत ईस्टर्नमध्ये.
2 पुड्या ना?
हा जर तुमच्याकडे नसेल तुम्ही कॉर्नफ्लॉवर मैद्यात हे बनवू शकता.
हा
दुसरं आम्ही चिकन 65 साठी हे मेन आयटम आहे.
काय कढीपत्ता
कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट, लिंबू आणि मीठ आणि हळद आणि लाल मिरच, लाल तिखट.
अद्रक, लिंब. हा ऐक ना, याच्यात मीठ असतं ना पण,
एवढ्याच साहित्यात.
ह्यात असतं थोडं कमी असतं, थोडंसं आपण टाकू.
भाकर बाबा गरम बरं ते भाकर बाबा
मग आता सगळ्यांना लिंबू पिळू का?
हा सगळ्यात आधी लिंबू पिळा, एक लिंबू पिळा.
बर
आता कसं आहे, काहींकडे समजा ईस्टर्न मसाला नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर मैदा, ते आता आपला मटन मसाला टाकून पण ह्या गोष्टी बनवू शकता तुम्ही चिकन 65.
पण आता हे घरगुती साहित्यामध्ये त्याला म्हणलंय सांग बाबा आम्हाला सांग, म्हणजे ताई तर बनवतीच, ताईला छान बनवते चिकन 65,
टाकू का हे?
हे झालं लिंबू.
हा हे मिक्स करा आधी अगोदर.
पण बाकीच्यांसोबत पण सिम्पल चिकन 65 शेअर होईल.
अद्रक लसूण पेस्ट,
अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे आपण कढी.
कढीपत्ता छोटा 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 कट करून टाकला. त्यानंतर आता हे पॅकेट टाकायचे ना
हा हे पॅकेट टाका. तर तू म्हणती नमक वगैरे नको टाकायला ते ईस्टर्न आहे ना पूर्ण?
याच्यात असतं. अरे मी कायम बनवतो. हा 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 याच्यात काहीच नाही
ठीक आहे ठीक आहे चालेल.
हा कारण तो
टाकायची गरज याला.
हा काहीच नाही.
हॉटेलमध्ये असल्यावर तो कॉर्नफ्लावर आणि ती वापरून करतो ना.
हा
हा
नका खुलं आता, राहू द्या.
हॅलो.
नको, याच्यात सगळं असतं.
ओके, राहू द्या आता काय.
थोडीशी लागली तर टाकू, पण याच्यामध्ये सगळं आहे. आता हा सगळा मसाला यामध्ये टाकून घेतोय.
2 पॅकेट 2 किलोला है ना.
हा टाक शिवा.
आणि हे कढीपत्ता आणि लिंबू.
पॅकिंगचा वासच खूप छान येऊ राहिलाय.
हा, आणि आमचा ध्रुव पा, ध्रुव तू रेसिपी शिकतोय बाळा मामाकडून.
हा हा,
मामाला म्हणा बनव पटकन.
पटकन वाला.
हा,
छान छान छान.
आज ध्रुवाचे पप्पा यायचे.
Yes!
ध्रुवाला काय आणणार आहेत पप्पा? मी कालू का?
Kinder Joy.
चमचे घे.
किंडर जॉय माझ फेवरेट आहे.
हातानेच कर ना.
फेवरेट आहे तुझं किंडर जॉय.
हा, मी खाऊ शकतो त्याला.
अरे वा. हो
याच्यात खिलोने खिलोने आणि चॉकलेट निघते किंडर जॉय म्हणे.
बर.
मी खाईन जो गोड गोड.
गोड गोड किंडर जॉय सांगितले तू पप्पाला आणायला.
हा,
किती किंडर जॉय सांगितलेत?
एकच.
एकच बास तुला.
हा
आणि दादाला आणि भैयाला?
हा, नको.
मला का नाही, मला का नाही?
तुला तर दारूच आहे.
पाणी नाही टाकायचं.
काय भाऊ?
बाबा कधी मधी घेत असतेत ना, तर तो म्हणतो तुला दारू आणणार आहे.
मला काय इतका इतका हसतो का मी? हे बघ बाबा, इतकं हुशार आहे.
बाई किती शान आहे बाई लेकरू, शान आहे म्हणजे. हा?
हा ते शान आहे, त्याला माहिती पप्पा येताना आणणार आहे आता बॉटल.
गोष्टच काढायची नाही. नाही नाही, त्याची गोष्टच काढू नका. मला बाबा थोडी पी बरं बघते.
आता तुम्हाला काय दारू म्हणलं, तुम्ही लगेच म्हणता त्याची गोष्टच काढू नका.
नाही नाही, पोराचं लय मजा येते मला.
आहे का नाही अक्का?
पोराची कामं लढ्या पोराची.
बाबाला दारू म्हणलं, बाबा म्हणतात लय हुशार पोर, त्याची गोष्टच नाही काढायची.
नाही नाही, हुशार नाही थोडी. त्याला काय माहिती मग?
ते चोरून देतो नेऊन बाबांना.
नाही नाही, त्याला काय माहिती सगळं.
नाही, हुशार आहे म्हणा, त्याला कळत लई.
मला म्हणतो थोडी ती बघते बरं का, बेण्या बियाची.
हा, मानलं ते माझ्या एकटा मानलं.
त्याने सुंदर
हा, बाबांना म्हणला थोडीच पे आहे ना बाबा.
बघते ना असला
भाऊ होतय, भाऊ होतय.
लय दादा,
नाही नाही, व्यवस्थित कालवा असं मी म्हणतोय.
लय बोलायला तू हे बा.
<laughs>
ते बघा असं लय रागाला माझे पार गेले.
मस्त असा कलर आलाय आणि आता याला एक 15 ते 20 मिनिटं ठेवायचं ना शिवा.
हा, ह्याला 10 ते 15 मिनिटं मॅग्नेट करून ठेवायचं. त्याने काय होतं, मसाला पूर्णपणे मिक्स होतो आणि क्वालिटी चांगली येते.
हा हा ना, हा तर मग आता याला ठेवूयात.
हॅलो,
तोपर्यंत स्वातीबाईच्या भाकरी होता येतं आणि
हे जाणते
किती करू ग ताई? 9-10 करू का?
की मग हे नंतर लगेच फ्राय करू.
अगं 6 झाल्यात ताई, मग आता किती करू?
अजून बनव, 10 बनव, काय अडचण नाही, उद्या बी खाऊ.
थांब मी सांगते आता किती करायचे. <laughs> अरे सकाळी
बोटात नको
<laughs>
वरून देईन ना बाबा तुला परत.
अरे भाऊ सकाळी बनवून देऊ, बहीण तुला शिळ घालीन का सांग बरं.
हाय, काय नसतं, जास्त बनवा कमी जास्त माणूस खात अशा गडबडीत.
<laughs> कारण 4 महिन्यापासून उपाशी आहे. 10 भाकरी तुला एकट्याला बनविते मी.
ध्रुवा, ए ध्रुव पडशील बाळा.
इकडे मागे मागे
ध्रुव आमचा डान्स करतोय.
उद्या करतो ना, आज नाहीत माझ्याकडं, उद्या येणार आहेत.
मग ध्रुवाला रागवायला लागला ना, ध्रुव असा डोळे झाकून उभा राहतो. रुद्र आर्यनला जरी रागवायला लागलं ना, हेच बळच डोळे झाकून.
आता मला पंखे आहेत.
पंखे कुठे आहेत तुझे?
हे बघ.
हे पंखे आहेत काय तुझे? ते म्हणतो आज पप्पा यायचे म्हणून मला पंखे आले तर, आणि असं उडतोय हात धरून.
तुम्हाला पंखे आले.
इकडे अंधारात जाऊ नको. कुठं पंखे आले तुला बघू दे, कुठे आहेत पंखे तुझे?
तर पहा 20 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे 20 नाही चांगला अर्धा तास झालाय आणि पूर्ण अंधार पडलाय. आणि आता घेतलंय त्यांनी बनवायला, म्हणजे फ्रायच करायचंय ना रे फक्त आता.
हा मस्तपैकी फ्राय बनवून अगोदर फ्राय खाऊ.
मांजर हाणते मांजर.
40 दिवसाचा तगमगलेला आत्मा आहे हा.
<laughs>
काही
वारले लागत आहे राव.
तेल तापलंय का बघ ना बोट घालून.
तू बघ ना, तू बोट घालून बघ ना तेल तापलं का नाही.
ती गाडी चालू.
हा खायची खाण्याची एक्साइटमेंट ह्याला आहे आणि तो मला म्हणतोय तू बोट घालून बघ तेल तापलं का.
काय खरं यांचं बोट जर घातलं तर
नाही एवढं नाही,
तू चायनीज वाला आहे भाऊ, तूच बघ बोट घालून.
5 मिनिट.
<laughs> आम्ही कोणतं खरोखर घालणार आहे अक्का. राजूल किती वाजता म्हणले?
राजूचा फोन आलता 12 वाजता त्याला यायला, लेट होईल त्याला.
लेट होईल ना?
12 एक.
हा ना, आता येता येता लेट होईल. मुंबईतूनच थोडस लेट झालंय निघायला.
हा ना, तर मग आता काय माहिती काय होतंय, व्हिडिओ घ्यायला जमतंय का नाही जमतंय, आहे का नाही
12 एक होईल त्याला.
हा ना, मुलं
बघू. पॉसिबल म्हणजे झालं तर घेऊ.
पॉसिबल करूच आपण, आपल्या हातात आहे ना.
हा तेच तर,
या ना, या खाली या.
दाजी वरून बघते ते आम्हाला, आम्ही काय करतोय.
वांग्याची भाजी बनवतोय आणि शिवा
वांग्याची भाजी आहे आपली या.
<laughs> दाजींना चिकन सांगून उठवलं, म्हणलं चला खाली या, आणि ते म्हणजे वाघेची भाजी सांगत काय मला तुम्ही.
या पटकन फ्रेश होऊन या खाली.
लवकर या लवकर या,
आ, लवकर या.
5-10 मिनिटात आलं तर राहील.
नाही तर संपत बघा. अरे तू कढीपत्ता तळतो. ए नको, तू हे कर, बोटाला लागन शिवा, आपलं चटका बस.
तर आता शिवा कोण जाते आणायला? तू जाणार आहे का दाजी जाणार?
हेच जाते मी.
काय आणायला त्यांना?
यांना आणायला
आम्ही दोघं पण जाणार.
दोघं पण जाणार आहे. तर आता दाजी आलेत म्हणून जरा थोडस म्हणजे असं सुट्टीवर वगैरे आल्यावर जरा रिलॅक्स झालंय, म्हणजे ते आणायला जातेत. पण ज्या वेळेस दोघं पण नव्हते, ताई आणि मीच होते, तर रात्रीचं 2-2 वाजता, 1-1 1.5-1.5 म्हणजे 3-3 वाजता सुद्धा आम्ही आणायला जायचो. दाजी जरी आले ना तरी पण ताई जायची, हे जर आले तर मी जायचे रात्रीचं.
तेल गरम झालेलं आहे.
गरम झालंय का?
हा
हा
आणि पीस मस्तपैकी उड्या मारत आहे एक एक करून.
उड्या मारते, उड्या नाही भाऊ, डान्स करते डान्स.
भाऊ तुझा पहिला आत्मा आम्ही गार करणार, तू टेन्शन घेऊ नको.
अर्धा किलो मला बाजूला ठेवा सुरुवातीला प्रथम.
ऐक ना शिवा, कढीपत्ता तळून घे धर एवढा.
हा
हग इकडं आर्यन आला.
असं धर, असंच धर त्याला, फक्त असं झालं धर त्याला. उद्या कडक छान. वर कर, वर कर.
हो द्या, मस्त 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 कडक होऊ द्या.
ए मागच हो, मागच हो, मागच हो. उद्या कडक छान
इंटरेस्टिंग.
झाला. घे काट, सगळं तेल हे कर खाली. घे अजून मी तळून.
ए बिल्ली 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 क्या कर रही है?
अरे तू हॉटेलवाला आहे का कोण आहे?
बिल्ली हो.
अरे हॉटेलमध्ये मोठं मोठं मटेरियल असते काय.
आलाय आर्यनला न बोलावता आलाय आर्यन.
ए कढीपत्ता खा, चिकन नको.
आर्यन तू कस काय आला? वास आला का तुला?
मी चलत चलत आलो.
अरे चिकन 65, चिकन 65च्या वासने गाव गोळा होईन, त्यामुळे गेट बसून घेतलाय.
माझ्या हातावर पारशील शिवा, थांब. आहे का?
डन.
डन का?
हा
हे असं लिंबू कापायचं मस्तपैकी असं पिळायचं सगळी मस्तपैकी छान छान.
चाट मसाला थोडा आहे ना.
आणि वरती चाट मसाला टाकायचा.
चिकन 65 रेडी. हे कढीपत्त्याचा भुगा,
चिकन 65 कढीपत्त्याने.
कम खाल्लंय,
कढीपत्त्याचा तळलेला कढीपत्ता याच्यावरती असा टाकायचा.
कम खाल्लंय.
रेडी आहे इथं मस्त चिकन 65 है ना.
हा मस्त रेडी. हा
हा, आणि याच्या फोन पे वर गपागप गपागप मेसेज येऊ राहिलेत, कारण की हॉटेलचा मालक आहे हा.
अरे
तर हॉटेलचा मालक इकडं मस्तपैकी एन्जॉय करतोय, तिकडं मस्त त्याचं जे हॉटेल चालतंय आणि तिकडून जे पण फोन पे वर पैसे पडतात ते इकडं गपागप चाललेत. ते म्हणतो येऊन द्या येऊन द्या पैसे. <laughs> तिकडून पैसे येण्याची खुशी आणि इकडून 2 महिन्यातून चिकन खाण्याची खुशी. मग भाऊ
त्याला व्यवसाय करण्याचा फायदा म्हणतात त्याला.
व्यवसाय करण्याचा फायदा. तर हे पहा, रात्रीचे वाजलेले आहेत 10:45. तर जेवण वगैरे आम्ही करून घेतलंय.
कारण राजू म्हणले मला लेट होईल, तुम्ही जेवण वगैरे करून घ्या. वाट पाहिली पाहिली पाहिली, 6 वाजले, सगळं बाहेर स्वयंपाक चाललाय. पण आता कधी कधी गाड्या भेटण्यावरती वगैरे मुंबई पर्यंत फ्लाईटने आले तर ते तिथनं पुन्हा आता ट्रॅव्हलने वगैरे काय माहिती कशाने येता येतं
हो, आणि मुंबई सारख्या सिटीमध्ये कसं आहे, थोडं ट्रॅफिकचा वगैरे प्रॉब्लेम असतोच, त्याच्यामुळं हा त्याच्यानंतर पुण्यामध्ये पण बरोबर, त्याच्यामुळं काय आता ट्रॅफिक मांडल्यावर उशीर होणारच ना.
पुण्यामध्ये पण.
<laughs>
त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी जेवून घेतलं. आता वाट बघतोय, चकरा मारतोय थोडस.
हा, ताईची आणि माझी चालली वॉकिंग. म्हणलं आता येऊपर्यंत तर काय झोपून जमणार नाही, सगळे जागेच आहेत आतमध्ये, मुलं सुद्धा जागे आहे, रुद्रा आर्यन त्यांना सकाळी स्कूलला लवकर उठावं लागतं तरी सुद्धा ते जागेच आहेत. म्हणले काका येऊस तर आम्ही झोपणार नाही. काका म्हणतात अरे बापरे माझ्या पायाला किडा चावला ताई. <laughs> इथं लाईटीचे किडे येत भरपूर ना, हे का खाली वर फोकस आहे ना, चावला चांगला, त्याच्यामुळं संध्याकाळी हे हाच लय प्रॉब्लेम, लाईटीचा किडे खूप येतात, सगळे अंगावर पडू राहिलेत.
कसला हा टोचला असं है ना.
आणि मग सगळे जागेच आहेत, म्हणले आम्ही येऊस तर झोपणार नाही. तर मग आता किती वाजता येते सांगता येत नाही. तर आमची चालली वांगी.
12 साडेबारा होतील म्हणले ते, 12 साडेबारा होतील.
तर चला काय असेल ते असो, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तर आज भरपूर वाट पाहिली, तयारी केली, पण आता लेट होतोय म्हणल्याच्या नंतर उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटतील फौजी.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि आमचं याच्यावरचा सगळ्यांचा आज मिळून सगळ्यांनी केलेला स्वयंपाक आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. आणि चॅनल
स्वयंपाक तर चालतच असतं ग ताई, पण आपला एन्जॉय कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच.
काय झालं ना, सगळेजण मिळून असले की आणखी थोडा एन्जॉय होतो. नेमकं आज हे पण आले आणि थोडीशी रेस्ट केली, 2-3 दिवस तर पुण्यालाच होते, त्याच्यामुळे मग ते पण झोपले, ते पण लवकर खाली आले नाही. आणि जसं की मागच्या वेळेस आपण आगडम बगडम पार्टी केली, त्याच्यात सगळे होते, ते सगळे असले की खूप छान वाटतं. पण आज राजूची वाट पाहत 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 खूप लेट झालं, सगळा स्वयंपाक झाला, जेवण झाले, तरी पण नाही आले. आणि हे पण खाली नाही आले. मग राजूने आले म्हणजे मग चला नंतरच बघूयात. तर असा तसा व्हिडिओ आज बनवला.
त्यांच्याशिवाय दोघांशिवाय म्हटलं होतं सगळ्यांनी एकत्र येऊन बनवा, पण काही नाही. तर असं वाटलं होतं ते लवकर येतील म्हणून हा प्लॅन केलता. चला असो, काही नाही, 25 दिवसाची सुट्टी आहे, तर त्या सुट्टीमध्ये एखाद दिवस छान असं प्लॅनिंग करू.
हो, प्लॅन आपण याच्यामुळे केलता कारण की ते म्हटले होते 8 वाजेपर्यंत मी येईल, म्हणून आम्ही हा प्लॅन केलता.
चला असू द्या, काही नाही, आपण नेक्स्ट टाइम परत एकदा करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.